नमस्कार मंडळी, मी अजिता. आज तुम्हाला माझ्यासारख्या अनेक साई भक्तांना मी रत्नागिरी नाचणे येथील साई मंदिरामध्ये घेऊन जाते आहे. आणि बरं का, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं मला माहीत नव्हतं तसंच आपल्यापैकी काही जणांना माहिती नसेल, या साई मंदिरात अनेक सोयी आहेत, त्या जास्त करून मला इथे हायलाईट करायच्या आहेत. शिवाय आपले बाबा तर इथे आहेतच आणि त्यांचे उत्सव, दर गुरुवारी होणारी त्यांची आरती, प्रसाद हेही आपण डिस्कस करायचं आहे. नाचणे मारुती मंदिरहून नाचणेला जाताना सुपलवाडीला हा एक रस्ता जातो आणि अगदी ऑन the way हे साईबाबांचं मंदिर आहे.
इथून आपल्याला हे मंदिराचं गेट जरी बंद असेल ना तरी आपण इथून उघडून जाऊ शकतो.
प्रशस्त जागेमध्ये हे असं मस्त साई मंदिर आहे. समोरच असणारा हा मस्त हॉल, अतिशय स्वच्छ परिसर आणि ही बाजूलाच असणारी खूप सुंदर बाग.
खूप मस्त इथे छान गार्डन.
आतमध्ये प्रवेश केल्यावरच आपल्याला मस्त वाईब्स मिळतात. अर्थातच बाबांचं ठिकाण.
इकडून असं मंदिराकडे आपण जातो. खूप छान हे गार्डन आहे. हा दीपस्तंभ, त्रिपुरी पौर्णिमेला हा छान भाग उजळून निघतो. हे छान मस्त मेंटेन्ड गार्डन आहे आणि हे साई मंदिराकडे इथून जायचं आहे. हे इथे तुळस आहे, खूप छान. हे असं इथून मस्त बाहेरूनच आपल्याला साईबाबा दिसतात. मी साईबाबांची खूप मोठी भक्त आहे, म्हणजे वेडी आहे मी साईबाबांसाठी.
ते सतत माझ्यासोबत आहेत असा कायम मला विश्वास असतो. या मंदिरात माझं बरेचदा येणं होतं, आवडतं मला. गुरुवारी आरती असते, त्यानंतर मिळणारा खिचडीचा प्रसाद मला खूप आवडतो.
हे असं मस्त वाईब्स असणारं माझ्या बाबांचं देऊळ, जे मला अत्यंत प्रिय आहेत.
मारुती राया सर्व चांगलं. किती प्रसन्न वाटलं ना तुम्हाला सुद्धा. हा फोटो माझा अत्यंत आवडीचा आहे.
हा असा बाहेरचा मस्त हॉल आहे ज्यामध्ये अनेक बाबांचे फोटो आहेत, दत्ताच्या अवतारांचे फोटो आहेत आणि हा कायम असाच स्वच्छ सुंदर असतो. भारी वाटतं. आता आपण या मंदिराचे अध्यक्ष संतोष सर त्यांच्याशी बोलू.
आमच्या गावातले लोकांचे सहकार्य, ग्रामपंचायतीचं सहकार्य याच्यामुळे हा सगळा जो काय मंदिराचा जो डोलारा आहे तो आम्ही उभा करू शकलो. यामध्ये माझे सगळी मित्रमंडळी आहेत, आमची सगळी तरुण मित्रमंडळी त्यावेळची. आज आम्ही सगळेजण एकत्र येऊन हा उत्सव नाचणे गावामध्ये हे सार्वजनिक मंदिर पहिलं आहे आणि या ठिकाणी आपण शेजारी मंडप बांधला आहे.
खरं.
त्या मंडपामध्ये आपण कमीत कमी 2500 रुपयामध्ये गरिबांना लग्न लावण्यासाठी इथं देतो, तयारी करून देतो.
हो माय गॉड.
याशिवाय वाचनालय आहे जे आपले 4 ते 6 या वेळामध्ये कायम आपल्याला अल्प दरामध्ये आपण वाचनालय चालवतो.
हो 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 हो.
ते 6 उत्सव आपण इथं मोठ्या प्रमाणात साजरा करतो. उद्याच्या 13, 14, 15ला आपला दत्त जयंती आणि वर्धापन दिन असा सोहळा साजरा करतोय.
अच्छा अच्छा. हे सर इथले केअरटेकर आहेत, इथली व्यवस्था सर्व बघत असतात. आपण त्यांच्याशी थोडं बोलू. सर नमस्कार.
हे सगळे नमस्कार.
हां सर, या मंदिराबद्दल तुमचा अनुभव?
चांगला आहे, सगळं व्यवस्थित सगळं आम्ही बघतो. आमचे साहेब आहे ते आमच्यावर विश्वास ठेवून सगळे हे आम्हाला हे करतात. काही दिवाबत्ती करणं किंवा काही हे आलं की तिथं आमच्या इथं जे चाळके साहेब आहेत, नंतर ढेपसे साहेब आहेत, लाखण साहेब आहेत, राजा देसाई म्हणून आहेत, ते पण ढोलकी वादक आहेत. असं सगळं मिळून आम्ही इतर कार्यक्रमात सगळ्या गोष्टीत आम्ही सहकार्य करतो. इथली व्यवस्था सगळी आमचे सोनी काका आहेत ते पण बघतात, ब्राह्मण म्हणून आहेत ते पूजा अर्चा करतात. तसेच आमच्या इथं माने वहिनी म्हणून आहेत, त्या पण सगळ्या व्यवस्था करतात, सगळं बघतात सगळे. असं अशा प्रकारे आम्ही सगळी सेवा करतो. धार्मिक असू दे काय असू दे, साई बाबा.
साई भक्त. साई. इथे CCTVची सुद्धा सोय आहे.
होय होय, सगळे सगळे सोय.
हा असा भव्य मंडप आहे मंदिरासमोरच आणि ती अशी मस्त तुळस आहे तिथे, खूप छान. आणि समोर गार्डन. हा इथे हॉल आहे आणि हा अत्यंत अल्प दराने हे लोक भाड्याने देतात. अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे फक्त 2500 मध्ये हा हॉल भाड्याने मिळतो आणि इथे या सगळ्या अशा सोयी आहेत. फॅन आहेत भरपूर, लाईट प्रकाश भरपूर आहे. तुम्हाला खुर्च्यांची सोय, लग्नाला आलेली मुलं इथे खेळू शकतात, त्यांचा छान वेळ जाणार, बाजूला साईबाबांचं दर्शन मिळणार. याहून अजून काय हवं, बरोबर?
हे बघा,
आपल्या बाबांच्या इथे खूप सोयी आहेत, नाही का?
पुढे असं शिवाई वाचनालय आहे. खूप चांगली सोय आहे इथे. या वाचनालयामध्ये आपण माहिती घेऊया. या मॅडम इथे आहेत. मॅडम येऊ मी?
हो, या.
Thank you. मॅडमची परवानगी घेऊन मी हे सर्व शूटिंग घेतलं आहे. बघा कित्येक पुस्तकं इथे समोर दिसत आहेत आणि आता या सर्वाबद्दल आपल्याला मॅडम प्रत्यक्ष माहिती देतीलच. हे बाबा तुमचे, माझे, सर्वांचे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम तुमचं गुड नेम?
माझं नाव सौ रोशनी दिनेश सावंत. मी याचा ग्रंथालयाचा कोर्स केलेला, LTC course म्हणतात तो केलेला आहे आणि 2009 पासून मी इथे काम करते.
अरे वा, बरीच वर्ष मॅडम करताय.
हो. होय होय. आणि मी म्हणजे कसं एक सामाजिक सेवा, आपल्या गावाला काहीतरी आपलं योगदान असावं थोडंफार, यासाठी मी हे काम करते. इथे आमच्या या शिवाई वाचनालयामध्ये कथा, कादंबऱ्या, पुन्हा आणखीन आध्यात्मिक, परत याची पुस्तकं म्हणजे जी पाहिजे तुम्हाला ती, पुन्हा आणखी MPSC UPSCचे कोर्सचे पुस्तकं, हां त्याची.
ओ my God, अरे वा, किती चांगली सोय आहे.
होय होय, सगळी आहेत पुस्तकं. त्यामुळं इथे म्हणजे अगदी 5वी 6वीपासूनचे ते 80-82 वर्षापर्यंतचे आमचे सभासद आहेत या लायब्ररीत.
ग्रेट.
होय. आणि जर एखादा कोण सभासद आजारी असेल किंवा वयोवृद्ध आहेत, त्यांना मी घरी जाऊन त्यांना पुस्तकं देते, घरपोच करते.
Oh my God,
त्यांची वाचलेली पुस्तकं घेऊन येते आणि त्यांना पुस्तकं नेऊन देते त्यांच्या घरी.
बरोबर.
आम्हाला ही साई मंदिराकडून आम्हाला ही वास्तू आहे ती मोफत मिळालेली आहे. भाडं वगैरे काहीही घेत नाहीत ते साई मंदिरात.
अरे ग्रेट,
हां, ते अध्यक्ष संतोष सावंतच आहेत ते. भाडं वगैरे काही घेत नाही, आम्हाला मोफत दिली त्यांनी.
वा,
पुन्हा लाईट वगैरेची व्यवस्था करून दिलेली आहे त्यांनी.
खूप छान. खूप वेगवेगळ्या विषयांवरची इथे पुस्तकं आहेत. खरंच हे भाग्य आहे की अशी सोय आपल्याकडे आहे. प्रत्येकाने इथे त्याचा आनंद घ्यावा. इथल्या फीचं कसं आहे?
इथली फी आमची सभासद फी 10 रुपये आहे आणि वार्षिक वर्गणी 100 रुपये आहे.
काहीच नाही हो.
होय. आणि आजीव सभासद जर होणार असतील तर ती 1000 रुपये, म्हणजे एकदा 1000 रुपये भरले की मग आजीव अगदी कायमचं सभासदत्व.
Madam thank you so much. तुम्ही इतकी सुंदर माहिती आणि इतके डिटेल्स दिले ना, आणि त्यामुळे आज समजलं की इतक्या कमी दरात इतकी सुंदर पुस्तकं आपल्याला वाचता येणार आहे. हे जेव्हा सगळ्यांना समजेल ना तेव्हा त्यांच्यासाठी सुद्धा ही एक मोठी गोष्ट असणार आहे.
होय.
सगळ्यांना याची माहिती होईल आणि नक्कीच अजून लोक इथे येतील आणि त्यांना लाभ मिळेल.
धन्यवाद. मी पण तुमचे आभार मानते, कारण तुमच्या मार्फत आमच्या शिवाई वाचनालयाची तेवढा प्रचार होईल आणि जास्तीत जास्त आमच्याकडे वाचक येतील यासाठी.
Thank you. वा वा, welcome madam, thank you.
धन्यवाद madam.
Thank you so much.
तुम्ही आलात आमच्याकडे, खूप खूप आभार.
Thank you.
अगदी साई मंदिराच्या पाठी आहे.
येथील आवार सुद्धा अतिशय स्वच्छ आहे आणि हा आपल्या साई मंदिराचा पाठचा भाग आहे. मस्त मुलांना खेळण्यासाठी इथे खूप छान खेळणी सुद्धा आहेत. अरे वा, ॲट अ टाइम दोघं येऊ शकतात. इथले केअरटेकर झाडांची बघा कशी काळजी घेतात आहेत. इथे टायकॉन्टोची प्रॅक्टिस घेतली जाते. टायकॉन्टो हा एक मार्शल आर्टचा प्रकार आहे. किती छान वाटतंय. <laughs> मुलं किती छान करतात आहेत. किती लहान मुलं आहेत. आपल्याला हा ताई आणि दादा या प्रकाराबद्दल सर्व माहिती देतील. दादा प्लीज बोल.
आपला हा युवा तायक्वांडो मार्शल आर्ट्सचा इकडे ग्रुप आहे. आपले दोन क्लास रत्नागिरीमध्ये चालतात, एक तिकडे गोडाऊन स्टॉप नाचण्याला आणि एक इकडे. आता इकडे सर पण येऊन जाऊन असतात. पण आता इकडे असं वैशिष्ट्य आहे की आता आपण बाहेर दुनियेमध्ये काय चाललं आहे आपण सगळं बघू शकतो. महिलांसाठी आता अत्याचार वगैरे चालू आहे, त्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचे आहे.
गरजेचे
कारण कसं आहे ना, कधी कोणावर काय होईल काय सांगता येत नाही, त्यासाठी ते सेल्फ डिफेन्स महत्त्वाचं आहे.
सांगताय. अगदी बरोबर.
त्या रीतीने तुम्ही बघायला गेलात ते तायक्वांडो हा मार्शल आर्टचा एक प्रकार मोडला जातो, त्याप्रमाणे हे करायला योग्य आहे.
अच्छा, खूप छान दादा, खूप चांगलं काम करता आहात. आणि वार कुठले आहेत?
वार आपले रेग्युलर सोमवार ते शनिवार.
सोमवार ते शनिवार, रविवारी सुट्टी.
हो, फक्त रविवारी सुट्टी असते.
दादा thank you, all the best सगळ्यांना.
Welcome.
Welcome. क्लासचे मेन सर आले आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. नमस्कार सर.
नमस्ते, माझं नाव राम कर्रा.
सर आपलं नाव?
मी स्वयंसिद्ध शासकीय प्रशिक्षक आहे, तायकोंडोचा कोच आहे रत्नागिरीमध्ये. तर आपल्या या प्रशिक्षण वर्ग चालू आहे तर युवा महाराष्ट्र तायकोंडो ट्रेनिंग सेंटर म्हणून आपलं एक सेंटर आहे.
अच्छा,
त्या सेंटरच्या त्या क्लबच्या वतीने आपल्या इथे साई मंदिरमध्ये आता हा प्रशिक्षण वर्ग चालू आहे.
खूप छान सर. हा बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, म्हणजे मलाही ते आजच समजलं आहे आणि तुम्ही सर्वांनी खूप छान माहिती दिला आहात. तुम्हाला ऑल the best, खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.
आणि भरपूर जणांना तुम्हाला ही सेवा देता येऊ दे आणि खूप जणांना ही जी गरजेची आजकाल गोष्ट आहे मुलींसाठी तर जास्त करून, तर ती तुमच्याकडून मिळू दे. Thank you.
धन्यवाद धन्यवाद.
मंडळी ऐकलात ना, मार्शल आर्टचा हा जो प्रकार आहे आपल्या मुलांना हे आलं पाहिजे स्वतःच्या रक्षणासाठी. आणि येथील लायब्ररी अतिशय थोड्या फीमध्ये बरीच पुस्तकं वाचायला मिळतात. खूप कमी भाडं असणारा हा येथील हॉल. आपल्या बाबांचं दर्शन आणि येथे हे सर्व सांभाळणाऱ्या खूप चांगल्या व्यक्ती. तर मग तुम्ही नक्की इथे भेट द्या. Thank you, thank you so much.